तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
आज या ठिकाणी मराठा समाजाच्या समन्वयकांनी कुणबी नोंदी किती सापडल्या किंवा दाखले देण्याचे प्रोसेस कुठपर्यंत आले ही विचारणा करण्यासाठी सकल मराठा समाजाचे समन्वयक तहसीलदार साहेबांना भेटायला आज इथं आलो होतो तहसील कार्यालय. परंतु योगायोगाने या ठिकाणी प्रांत साहेब आले. प्रांत साहेबांनी आम्ही आत गेल्याबरोबर सर्व समाजाचे स्वयंसेवक आत गेल्यानंतर साहेबांना सांगितलं की बाबा कुणबी नोंदीच्या दाखल्यांचं कुठपर्यंत आले, तपासण्या कुठपर्यंत आले. तर साहेबांनी चुकीचं वक्तव्य माझ्या मनात आलं तर देईन, नाही तर रद्द करीन अशा पद्धतीची भाषा आणि मला मीटिंग आहे इलेक्शनची, चला तुम्ही बाहेर व्हा अशी अपमानास्पद वागणूक या ठिकाणी प्रांताधिकारी साहेबांनी या ठिकाणी दिली. आम्ही सर्व विनंतीपूर्वक बाबा किती नोंदी सापडल्या आणि या नोंदीचा तपास कुठपर्यंत आला, दाखले कधी सोडणार या बाबतीत विचारणा करण्यासाठी गेलतो.